आता राज्यातील गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यात गुंतवणूकदारांचा ओघ वाढत असून एक्क्याऐंशी हजार कोटी रुपये गुंतवणुकीच्या प्रकल्पांना मंजुरी मिळालेली आहे. नुकतीच मुख्यमंत्री eknath shinde यांच्या अध्यक्षतेमध्ये उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली आणि या बैठकीत मोठमोठे प्रकल्प मंजूर करण्यात आलेले आहेत. यामध्ये इलेक्ट्रिक वाहनं आणि लिथियम बॅटरीसह इतर प्रकल्पांचाही समावेश आहे. कोकण, मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होणार आहे. दरम्यान या प्रकल्पांमुळे राज्यामध्ये सुमारे वीस हजार जणांना प्रत्यक्ष रोजगार सुद्धा उपलब्ध होणार असल्याचा दावा उद्योग विभागानं केला आहे.
आजच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये जवळपास सहा प्रकल्पांना मान्यता दिली आहे आणि एकूण एक्क्याऐंशी हजार कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रात होती आहे आणि डायरेक्ट वीस हजार रोजगार उपलब्ध होत आहेत. छोटे मोठे जे अलाइड इंडस्ट्रीज आहेत, छोटे उद्योग आहेत, अशा या उद्योगांमधून देखील लाखो लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळणार आहेत.